आमदार इंद्रनील नाईक यांची राज्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची शक्यता. महायुतीच्या मंत्रिमंडळाची संभाव्य यादी आली समोर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर दहा दिवसांनी राज्यातल्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. उद्या म्हणजे पंधरा डिसेंबर रोजी भाजपचे एकवीस, शिवसेनेचे बारा, राष्ट्रवादीचे दहा मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. उद्या सकाळी अकरा किंवा चार वाजता हा शपथविधी सोहळा पार पडेल. उद्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नागपुरातच होणार आहे. याआधी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात झाला होता. एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळी शिवसेना फुटली त्यानंतर छगन भुजबळ गटाने बंड करत काँग्रेससोबत शपथ घेतली. तेहतीस वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा कार्यक्रम हा नागपुरात होणार आहे. याच दरम्यान महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. यात भाजपच्या संभाव्य मंत्री यामध्ये देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रसिंह राजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर. शिवसेना शिंदे गटाची संभाव्य यादी एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे, आबिटकर किंवा यड्रावकर. तसेच अजित पवार गटाची संभाव्य यादी छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, अजित पवार, मकरंद पाटील, नरहरी झिरवळ, धनंजय मुंडे. तर यामध्ये राज्यमंत्री सना मलिक व इंद्रनील नाईक अशी संभाव्य यादी समोर आली आहे.